नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे आणि आज छानपैकी एक रेसिपी पण टाकलेली आहे. पण ती कुठली टाकली ती तुम्हाला ह्याच्यावरून व्हिडिओवरून समजलंच असेल. तर मस्त अशी रेसिपी आहे, तर तुम्ही ती पाहून करू शकता. तर चला मग आता सकाळची थोडीशी कामं पण आवरलेले आहेत, स्वयंपाक वगैरे अजून करायचं बाकी आहे. तर सकाळी डब्यापुरताच केलेला आहे, पण आता आम्ही घरी असतो ना, त्याच्यामुळं आम्हाला पण दुपारी बाजरीची भाकरी परत थोडीशी भाजी असं बनवायला लागतं. तर मग मी काय करते, ते निवांत बनवते काम माझं सकाळचं आवरल्याच्या नंतर पार जेवणाच्या टायमिंगला. तर चला मग राहता तुम्हीसुद्धा व्हिडिओमध्ये आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा. रेसिपी आवडली तर तुम्हीसुद्धा करून पहा. मस्त असा गाजरचा हलवा केला आहे, पण तो कशा पद्धतीने केला आहे ते तुम्ही पूर्ण पहा, कारण खूप असं छान बनवलेला आहे. सगळे ड्रायफ्रूटची फोडणी दिली त्याला मी. तर फोडणी मी कशी दिली ते तुम्ही पहा, कारण कधी कधी आपल्याकडनं विसरून जातं फो म्हणजे परतून घ्यायचं किंवा भाजून घ्यायचं. तर मग माझ्याकडं पण तसंच झालं होतं. तर मी मस्त अशी वरूनच फोडणी दिली तुपाची आणि ड्रायफ्रूटची. त्याच्यासाठी मग मस्त गाजरचा हलवा बनवलेला आहे. तर चला मग. शनिवारी मी गेले होते नेरूळला, तर मस्त असं नेरूळच्या स्टेशनच्या तिथं खूप मोठं मार्केट भरतं, तिथून छानपैकी गाजर आणले होते आणि अजूनसुद्धा भाज्या आणल्या होत्या दुसऱ्या, वांगे वगैरे. तर ते पण मस्त मिळाले मला तिथं, स्वस्त पण होते आणि चांगले पण होते, ताजे एकदम फ्रेश. तर म्हणलं चला एक किलो मी गाजर घेतले आणि म्हणलं बाजारातून आणल्याच्या नंतर मग काय केलं मी फ्रीजमध्ये एक दिवस ठेवले आणि दुसऱ्या दिवशी गाजरचा हलवा करायला घेतला. तर आता मी हे गाजर धुवून घेतले, त्याच्यानंतर वरचे थोडे थोडे सालं काढून घेतले आणि नंतर गाजर किसायला सुरुवात केली. तर मस्त अशी किसणी आहे, त्याने खूप छान असं गाजरचा किस, त्याच्यानंतर बटाट्याचा किस ही खूप छान किस पडतो ह्याने. तर मस्त आता इथं मग गाजर किसून घेतले, त्याच्यानंतर सगळे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, त्याचे कट करून घ्यायचे छोटे छोटे तुकडे. तर काय बनवायचं लक्षात आलं असेल तुमच्यासुद्धा. मस्त असा गाजरचा हलवा बनवूया आपण. चला मग रा रेसिपीमध्ये तुम्हीसुद्धा आणि पूर्ण व्हिडिओसुद्धा पाहत जा. तर आता इथं सगळे ड्रायफ्रूट कट करून बाजूला ठेवले. त्याच्यानंतर मी आता ही कढई घेतलेली आणि कुठले चांगले पदार्थ बनवत असताना तरी ह्या कढईचा मी वापर करते. तर नॉनस्टिकच्या कढईमध्ये कुठलाही पदार्थ असा करपत वगैरे नाही, खूप म्हणजे पटकन तयार होतो आणि अजिबात असं त्याला खाली लागत नाही. तर म्हटलं चला मी चांगल्या गोष्टी करण्यासाठी हीच कढई वापरते. तर आज गाजरचा हलवा करायचा होता, तर म्हटलं ह्याच कढईमध्ये करूया. तर किसलेलं गाजर घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी काय केलं, थोडंसं तुपाची धार टाकून घेतली आणि एकदम खालीवर करून घेतलं, थोडंसं परतून दिलं आणि नंतर दूध टाकून घेतलं. थोडंसं दूध टाकायचं, म्हणजे जेवढं शिजायला लागतील तेवढंच दूध टाकून घ्यायचं. तर जवळजवळ मी ह्याला दोन वाट्या दूध टाकून घेतलं. दूध आधी आणलं आणि तापल्याच्या नंतरच दूध मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलं.
दूध टाकून झाल्याच्यानंतर आता झाकण ठेवलं तर पंधरा मिनटं मला ह्याला शिजायला लागले, कारण एक किलो गाजर असल्यामुळं वेळ लागला थोडासा. थोडंसं गाजर असले ना तर पटकन होतं, पण आता एक किलो असल्यामुळं मग शिजायला पण चांगलं पाहिजे, त्याच्यामुळं म्हणलं चला दमाने शिजू द्यायचं. गॅस मी थोडासा कमी ह्याच्यावरच ठेवला होता आणि नंतर झाकण ठेवून मस्त दुधामध्ये सगळं पूर्ण गाजराचा किस मी आधी शिजून घेतला आणि त्याच्यानंतर मग बाकीचं आपल्याला वस्तू टाकायच्या आहेत, साखर, ड्रायफ्रूट. तर गाजर सगळं शिजून झालं आणि मस्तपैकी मग मी म्हणलं आता चला ड्रायफ्रूट आहे ना ते आपण एका पॅनमध्ये घेऊया छोट्याशा आणि त्याच्यामध्ये मी तूप टाकून घेतलं, मस्त असं त्याला तळून घेतलं आणि नंतर वडू वरून कढईमध्ये फोडणी दिल्यासारखं म्हणजे तडका दिल्यासारखं वरून ओतून दिलं. तर मस्त असा तो पण तडका बसला ड्रायफ्रूटचा. हे मी पहिल्यांदाच केलं, कारण गाजरच्या हलवा करायच्या आधीच कढईमध्ये मी तळून घ्यायला पाहिजे होतं, पण थोडंसं विसरले. तर आता मस्त असा हा तडका तयार झाला, काय हरकत नाही. आणि छानपैकी आता गाजरचा त हलवासुद्धा आपला शिजलेला आहे. फक्त आता याच्यामध्ये मला विलायची पावडर थोडीशी आणि साखर टाकून घ्यायची. तुमच्याकडे मावा वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर मी आता इथं विलायची, सूट, बडीशेप हे सगळी मिक्स पावडर आहे तर ती टाकून घेते आणि अजून शिजू देते चांगला. त्याच्यानंतर साखर टाकून घेते. तर आता गाजरं तर सगळीकडेच मिळतात, त्याच्यामुळं मग म्हटलं चला असं गाजरं खायला कोण मागत नाही तर अशा पद्धतीने तरी खाल्ले जातील. तर मस्त साखर टाकून घेते. आता साखर टाकून घेतली, सगळी साखर विरघळूसपर्यंत आपण गॅस बंद करायचा नाही, कारण सगळं शिजू द्यायचं, त्याच्यानंतरच आपला गॅस आता बंद होईल. तर मस्त असा गाजराचा हलवा तयार झाला होता. अजून पाच मिनिटामध्येच तयार होणार आहे. तर छानपैकी आता इथं आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर खूप मस्त असा सुगंधसुद्धा येत होता. तर चला मग, आवडली असली रेसिपी तर तुम्हीसुद्धा करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करून घ्या. गाजराचा हलवा आपला रेडी झालेला आहे खाण्यासाठी.
नमस्कार मैत्रिणींनो, आता सकाळचे सगळे कामं आवरून झाले दुपारपर्यंत, पण आता संध्याकाळचं परत काय भाजी बनवावं आणि काय जेवणासाठी करावं तेच परत टेन्शन चालू झालं. कारण आता सकाळचं उठल्याच्या नंतर बाकीचे कामं मी आवरून घेतले होते आणि गाजरच्या हलव्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. पण आता संध्याकाळच्या वेळी काय बनवायचं आणि काय नाही, तर चला म्हटलं आज मस्तपैकी साधा आणि सिंपल बनवूया संध्याकाळी. तर जास्त काय मी बनवणार नाही, थोडंसं असं एक दोन म्हणजे पटकन होणार अशी रेसिपी पण आहे थोडीशी त्याच्यामध्ये, आणि काय जेवणामध्ये बनवते ते सुद्धा पहा तुम्ही आता. तर आता वाजून गेलेत पाच संध्याकाळचे. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. पाच वाजल्याच्या नंतर थोडंसं आवरून घ्यायचं, चहा पाणी झालं की लगेचच स्वयंपाकाला लागायचं.
तर असे हे सगळ्याच गृहिणींचे कामं चालूच असतात. जरी घरात असलं तरीसुद्धा स्वयंपाक हे भांडे कपडे सगळं बारीक निरीक पाहायलाच लागतं. दळणांचे कामं असतात, तर काय काम काय संपत नाही. थोडंसं दुपारी थोडासा आराम असतो, नाही तर मग दिवसभर चालूच असतं काही ना काही. सगळ्यांच्या हातात द्यायचं, सगळ्यांचं ऐकायचं, कोणाला काय पाहिजे ते पाहायचं. तर असं सगळ्यांचंच होतं, सगळ्यासोबतच होत असेल. तर चला मग राहा व्हिडिओमध्ये. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी आज काय बनवते एकदम साधा आणि सिंपल ते पहा.
इथं मी आधी बाजरीच्या भाकरी करून घेतल्या, तर दोन ते तीनच भाकरी करायच्या होत्या, थोड्याशा चपात्या पण होत्या शिल्लक दुपारच्या. तर म्हणलं चला आज एकदम हलका आणि सोपं पद्धतीने आपण वांग्याचं भरीत करूया. तर मी इथं वांगे आधी एक एक भाजून घेतलं, थोडंसं त्याला तेल लावायचं आणि वांगे गॅसवर बारीक गॅस करून त्याच्यावर भाजायचं. आता इथं काय चूल वगैरे नाही, नाही तर चुलीतलं भरीत एवढं छान लागतं वांग्याचं, पण आता गॅसवरच भाजून घेऊ. तोपर्यंत इकडं भाकरीसुद्धा भाजत होती तव्यावर, बाकीच्या भाकरी करून झालेल्या आहेत आणि एक शेवटची राहिली. तर म्हणलं चला तोपर्यंत वांगे पण भाजून जातील आणि मग आपण करूया भरीत वांग्याचं. तर आता वांगे चांगले मिळायला लागले, त्याच्यामुळं मी त्या दिवशी मोठे मोठे पाहून आणले होते बाजारातून. मस्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, त्याच्यानंतर मग आता इथं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आणि मी लसणाची चटणी करून ठेवलेली आहे ती टाकायची. खूप छान असं टेस्ट येते वांग्याच्या भरीतला. मिरची पावडर अशी टाकण्यापेक्षा लसणाची चटणी टाकायची, खूप भारी लागतं. आणि जे कच्चं तेल असतं ना ते टाकायचं. तर इथं मी सगळं टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आता एकत्र मिक्स करून घ्यायचं. मस्त असं संध्याकाळचा बेत होता आमचा, बाजरीच्या भाकरी आणि वांग्याचं भरीत. तर खूप छान वाटलं खाऊन पण, कारण आता खूप दिवस झालं वांग्याचं भरीतच मी बनवलं नव्हतं. वांगे एवढे महाग मिळायचे ना, त्याच्यामुळे मी वांगेच आणले नव्हते. आणि तसं पण असं भाजी वगैरे करते कधी कधी मी छोटे छोटे वांगे आणून. तर म्हणलं आता भरीत काय जास्त दिवस झालं केलं नाही, तर आज करून घेऊया. मग कशी वाटली आपली बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत संध्याकाळच्या जेवणाचा बेत. चला मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.